सगळ्यांची भाषणं झाली आणि खडसे साहेब मला म्हटले की आता सगळ्यांच्या नंतर काय बोलायचं. मी म्हटलं की मी आभाराचंच भाषण करेन, कारण सगळे विषय हे जवळपास झालेले आहेत आणि महिला संधी मिळाली की शौर्यत्व दाखवतात, पराक्रम दाखवतात, चिकाटी दाखवतात, यात काही शंका नाही. फक्त राज्यकारभारामध्ये भारतवर्षामध्ये पहिल्यांदा महिला काही करून दाखवतील हे जर कुणी विश्वासाने ठरवलं तर ते त्यांचं नाव आहे आदरणीय शरद पवार साहेब. पहिल्यांदा त्यांनी तीस टक्क्याचं आरक्षण केलं, मग राजीव गांधींच्या लक्षात आल्यावर त्यांनी तेहतीस टक्क्याचं आरक्षण केलं. आणि मी मधल्या काळामध्ये ग्रामविकास मंत्री होतो नऊ ते चौदा, त्यावेळी त्यांनी मला बोलून सांगितलं आता पन्नास टक्के करण्याची वेळ आलेली आहे. मी म्हटलं की तीस टक्क्याला महिला मिळवता मिळवता नाकी नाही नाही म्हटले पन्नास टक्के करा. आणि पन्नास टक्के आरक्षण आज जे महाराष्ट्रात आहे तेही शरद पवार साहेबांच्या आग्रहाने मिळालं. आज देशाचा खासदार आणि आमदारांच्या आरक्षणाचं काय हा प्रश्न अनुत्तरित होता. केंद्र सरकारने घोषणा केलेली आहे की दोन हजार एकोणतीस पर्यंत आम्ही हे आरक्षण आणू. त्यासाठी मधल्या काळात सव्वीस सत्तावीस साली डिलिमिटेशनचा कायदा आणून त्या दृष्टीने या देशात नवे विधानसभा लोकसभेची क्षेत्र तयार होतील आणि मग वाढलेल्या क्षेत्रात ही आरक्षणं महिलांची देखील त्यात घालण्यात येतील. त्यामुळे एकोणतीस पर्यंत आपण राज्यकर्त्यांच्यावर विश्वास ठेवणे आवश्यक आहे. एकोणतीस पर्यंत आपल्याला दुसरा काही ऑप्शन नाही. मग हा खरंच व्हावं म्हणून फौजियाताईंनी तुम्हाला इथं बोलवले. आपण जर काहीच प्रयत्न नाही केले तर एकोणतीसचं कदाचित चौतीसही होऊ शकतं किंवा अडतीस देखील होऊ शकतं. त्यामुळं फौजिया खान यांनी देशातनं काही निवडक महिलांना आणि राज्यातनं आपणा सर्वांना बोलवलंय. ते सरकारवर दबाव आणला पाहिजे, सरकारवर प्रेशर बिल्ड केलं पाहिजे आणि महाराष्ट्रातूनच नाही तर देशभरातून हा प्रयत्न झाला पाहिजे. यासाठी डॉक्टर फौजियाताईंनी आपणा सर्वांना आज या ठिकाणी एकत्रित बोलवलंय. मला खात्री आहे की आतापर्यंत ज्या ज्या भाषणं सगळ्यांची ऐकली त्या सगळ्यांमध्ये आपल्याला लक्षात आलं असेल की हे आरक्षण देण्याची किती गरज आहे. आमच्या मिरगेताईंनी तर सांगितलं तुमच्यातल्याच भविष्यात आमदार आता तयार होतील. कुठे गेले?
तुमच्यातूनच आमदार तयार होतील, तुमच्यातूनच खासदार, हे खरं आहे. आणि त्यासाठी आपल्या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सगळ्या महिलांची जागृती करण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी केला पाहिजे. मला वाटतं की आपल्याला अनेक मोठी परंपरा आहे. काल परवा ऑपरेशन सिंदूर झाल्यावर कर्नल सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग सिंह यांना केंद्र सरकारच्या आर्मीने पुढं केलं आणि त्या दोघींच्या मार्फत ऑपरेशन सिंदूरचं वर्णन सांगण्याची त्यांना जबाबदारी दिली. याचा अर्थ सैन्यात देखील खांद्याला खांदा लावून महिला आज लढतायत, पण त्याचं मूळ पुन्हा एकदा पवार साहेबांच्या निर्णयात आहे. संरक्षण मंत्री असताना पवार साहेबांनी या देशातल्या महिलांच्यावर विश्वास टाकला आणि संरक्षण दलात देखील महिलांना संधी, आरक्षण देऊन देण्याचं काम केलं. आणि म्हणून आपणा सर्वांना खात्री असली पाहिजे की एकोणतीस साली खरंच निवडणुका झाल्यावर आम्हाला उभा राहायची संधी मिळाली आहे. आणि जर हे नाही झालं तर पुढाऱ्यांच्या पत्नीचं, म्हणजे माझी आमदारकी जात असेल आणि तिथं महिलांचं आरक्षण असलं किंवा माझ्या बायकोला उभा करा, असे कार्यक्रम सगळ्या महाराष्ट्रभर आणि देशभर सुरू होतील. आणि म्हणून महिला कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन आपणही तेवढे सक्षम आहोत हे दाखवण्याचं काम केलं पाहिजे. एक तर आरक्षण मिळवलं पाहिजे, त्यासाठी आपला संघर्ष चालू असला पाहिजे, त्यासाठी असे मेळावे सर्व महाराष्ट्र आणि देशभर झाले पाहिजेत. आणि दुसऱ्या बाजूने जे नवीन मतदारसंघ तयार होतील त्या मतदारसंघावर देखील डोळा ठेवून काम करायची सुरुवात सगळ्या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या महिलांनी सुरू केली पाहिजे.